नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. आज कापसाचे भाव थोडेसे मंदावलेले दिसत आहेत. काल मानवत येथे 8080 रुपये ते आज 7900 रुपये, 7800 रुपये असे भाव मिळत आहे. सेलू या ठिकाणी 7900 असा दर मिळत आहे. चला तर आपण प्रत्यक्ष जाणून घेऊया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे पावती आलेले कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आज सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले आहे 7600 रुपये क्विंटल आणि काल 8080 रुपये, 8050 रुपये असा दर होता आणि आज 7600 रुपये असा दर मिळत आहे. पुढील पावती मानवत या ठिकाणी आलेले सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7835 रुपये क्विंटल आणि रेंट दर मिळालेला आहे 7350 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी आलेली शेतकरी टाकळीचे सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7795 रुपये क्विंटल. पुढील पावती परभणी या ठिकाणी आलेली शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेला आहे 7805 रुपये क्विंटल. आज थोडेसे बाजारभाव मंदावलेले दिसत आहेत.